प्रत्येक शेतकऱ्यांनी रोज संध्याकाळी हे काय केलं पाहिजे ने, हा कडुनिंबाचा पाला किंवा इतर कचरा, जो कचरा असेल घरातील तो जाळा व धूर करा, जेणेकरून माशी आणि गोमाशी असेल किंवा डास हे गोठ्यात येणार नाही, त्याचा प्रादुर्भाव होणार नाही. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Amol Shinde, sales manager, Nashik division, Kanhaiya agro. शेतकरी बंधूंनो, पावसाळ्यात रोज संध्याकाळी आपण कडुनिंबाचा पाला किंवा इतर कुठला कचरा जरी असेल आपल्या गोठ्यात किंवा घराच्या आजूबाजूला जरी हा पेटून दिला किंवा धूर जर केला तर याच्यातून काय होईल, गायींवरती जे डास बसतात किंवा माशी जर असेल तर याच्या प्रादुर्भावापासून आपण काय त्यांचे संरक्षण करू शकतो. त्यासाठी रोज संध्याकाळी किंवा सकाळ आणि संध्याकाळ हा प्रयोग जर केला तर लंपीपासूनही आपला बचाव होऊ शकतो गायांचा. त्याबरोबर आपला स्वतःच्या घरातील व्यक्ती असेल, बाकीच्या आजूबाजूच्या परिसरातील जे डास असेल ते डास मेले जातील आणि आपल्या घराचंही संरक्षण होईल, आपल्या कुटुंबाचंही संरक्षण होईल आणि त्याचबरोबर आपलं हे जी फॅमिली आहे, दुग्ध व्यवसायातील आपली ही जी फॅमिली आहे याचंही संरक्षण होईल. प्रत्येक शेतकऱ्यांनी रोज संध्याकाळी हे काय केलं पाहिजे ने, हा कडुनिंबाचा पाला किंवा इतर कचरा, जो कचरा असेल घरातील तो जाळा व धूर करा, जेणेकरून माशी आणि गोमाशी असेल किंवा डास हे गोठ्यात येणार नाही, त्याचा प्रादुर्भाव होणार नाही.